जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर तालुक्यात गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून काँग्रेसची सत्ता असताना देखील यांनी आदिवासी भागात वीज उपकेंद्र का उभारले नाहीत? आमच्या भाजपा सरकारकडून तालुक्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून आणला व प्रत्यक्षात कामे देखील पूर्ण करून दिली आहेत व आदिवासी व गोरगरीब कुटुंब व इतर जनतेसाठी विविध प्रकारच्या योजना सुरू करून प्रत्यक्षात लाभार्थ्यांना लाभ दिला जात आहे. भाजपा सरकारने ज्या गावात ज्या घरात वीज पुरवठा पोहोचवला नव्हता त्यांच्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती योजना व सौभाग्यवती योजना सुरू करण्यात आली. चाकडू वीज उपकेंद्रामुळे सहा ग्रामपंचायतील पन्नास गावांना फायदा होणार असल्याचे प्रतिपादन नंदुरबार लोकसभेच्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी चाकडू येथील वीज उपकेंद्राच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी बोलत होत्या. चाकडू येथे तेहतीस केव्ही वीज उपकेंद्राचे भूमिपूजन खासदार हिनाताई गावित व भाजपा तालुकाध्यक्ष राहुल रंधे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार हिनाताई गावित होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा तालुकाध्यक्ष राहुल रंधे, डॉक्टर कांतीलाल टाटिया, माजी सभापती वसंत पावरा, आदिवासी आघाडी अध्यक्ष रमेश वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप पावरा, तोंदेचे माननीय सरपंच बाबा चौधरी, बोरपाणी पोलीस पाटील रामदास पावरा, बोरपाणी सरपंच जाड्या पावरा, खंबाळे सरपंच सुभाष पावरा, लक्षा पावरा, खारक्या पावरा, पन्नालाल पावरा, गौतम सोनवणे, संतोष पावरा, लक्षण पावरा, शेखर माळी, दशरथ पावरा यांच्यासह चाकडू, कोडीद, वाघपाडा, सजगार, बोरपाणी यांसह पंधरा ते वीस गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
त्याच्यावर वाद होण्याचं काहीही कारण नाही, कारण चाकडूला जे उपकेंद्र मंजूर झालंय हे उपकेंद्र मी भारत सरकारच्या पंडित दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती योजना ही आमच्या भारत सरकारची योजना आहे. या योजनेत शिरपूर तालुक्यात दोन ठिकाणी आपण उपकेंद्र तेहतीस केवीचे मंजूर केले. एक रोहिणीला केलं, दुसरं आपण कोडीदला केलं. रोहिणीचं काम पूर्ण होऊन त्याचं ते सुरूसुद्धा झालेलं आहे, पण कोडीदला तिथे जागेची अडचण येत असल्यामुळे इथलं आपलं सबस्टेशन सुरू व्हायला अडचणी येत होत्या आणि कलेक्टर साहेबांच्या प्रयत्नांमुळे आज आपल्याला चाकडूला जागा उपलब्ध झाली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही उपकेंद्र सुरू केले. त्याच्यामुळे भारत सरकारची योजना, भारत सरकार पैसा देतोय. मी खासदार झाल्यानंतर मी पत्र देऊन हे कोडीद आणि रोहिणी या दोन ठिकाणी माझ्या पत्रावर हे मंजूर झाले. त्याच्यामुळे कोणी दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांनी किंवा लोकप्रतिनिधीने फुकटचं श्रेय घेण्याचा विषयच येत नाही. जर भारत सरकारची योजना, आमच्या शासनाने सुरू केलेली योजना जर आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतोय तर यामध्ये कुठेही श्रेयवादाचा विषयच येत नाही. आज खासदार भारत सरकारच्या योजना मतदारसंघात आणतात आणि त्याचाच एक भाग आपण चाकडूला या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये आमदारांचा काहीही सहभाग नाही आहे. त्याच्यामुळे श्रेयवाद, उलट फुकटचा श्रेय ते घेताय. एवढे वर्ष त्यांच्या पक्षाचे खासदार होते, एवढे वर्ष सुद्धा भारत सरकारच्या अशा योजना होत्या, त्यावेळेस कुठलंही अशा प्रकारचं विकास काम मागच्या काळामधले खासदार असतील किंवा स्थानिक आमदार असतील यांनी केलेलं नाही. त्याच्यामुळे आत्ता आम्ही जर विकास करतोय तर त्याच्यामध्ये फुकटचं श्रेय घेण्याचा प्रयत्न या काँग्रेस.